नमस्कार मित्रांनो, आपल्या विचारात आपण कधी ठाम राहायचं, आपल्या विचारावर आपण कधी बी ठाम राहायचं, आपण आपल्या प्रयत्नात कधी कसूर करायची नाही, पण आपल्याला जे सिद्ध करायचं आहे ते करूनच दाखवायचं. ह्या समाजाला आपल्या फक्त यशाशी घेणं देणं आहे, अपयशाला सगळी नावं ठेवतात. यश आलं तरी तुम्ही उदाहरण होणार, अपयश आलं तरी तुम्ही उदाहरण होणार. लोकांसाठी तुम्ही काहीतरी होणार, एक चर्चेत राहणार. जो झटतो तो चर्चेत राहतोच. समाजात फक्त दोनच माणसाला ओळखलं जाते. गावात पूर्णपणे एकतर येडा असायला पाहिजे किंवा एकदम टाईट कपड्यावर फिरणारा पाहिजे किंवा अतिश्रीमंत पाहिजे. त्या दोनच लोकांना ओळखलं जातं. मधल्या फळीतल्या लोकांना आपल्यासारख्या कोणी ओळखत नाही. त्यासाठी आपण काहीतरी एक धोरण ठेवायचं, आपण काहीतरी आपण या समाजात आपलं नाव पुढं कसं येईल किंवा आपण हे जीवन, आपण जे जीवनात आलो ते आपले स्वप्न कशी साकार होतील त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं. मग माझा स्वतःचा एकच विचार, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, फक्त आपण जगलो पाहिजे. आपल्याला म्हणजे जीव ओतून करा, जीव घालवून कधी प्रयत्न करायचा नाही, जीव जाईल असा कधी प्रयत्न करायचा नाही, पण प्रयत्न करायचा, कधी जास्त उशीर लावायचा नाही आणि ज्यादा गडबड बी करायची नाही. थिट्ट अंधाराच्या राती, थिट्ट अंधाराच्या राती नाही भेटणार साथी, थिट्ट अंधाराच्या रात्री नाही भेटणार साथी, नको करू तो उशीर, घे मशाल हे हाती. सुरुवातीला तुमच्या नशिबात काळोख येणार, कोणीही भेटणार नाही. पण तुम्ही मित्रांनो एक काम करा, जसं जसं तुम्ही ही मशाल हातात घेऊन जसं जसं पुढं चालत राहाल तसा तसा अंधार तुमच्या पुढं पळत राहील. पण जोपर्यंत तुम्ही सूर्याला नमस्कार करायला सगळ्याच्या पुढं जात नाही तोपर्यंत जग तुमचं कधीच नाव घेत नाही. धन्यवाद.